शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा पुढचा हप्ता मिळणार आहे, तर मोफत योजनांमुळे एसटीला तीन कोटींचा तोटा सहन करावा लागत असल्याचं वाहतूक मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. मुंबईतल्या मैदानांचा भाडेपट्टा ठरवण्यासाठी धोरण तयार करा असे निर्देश अजित पवारांनी दिले आहेत. तर दिल्लीत पंतप्रधान मोदींच्या हस्ते मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन पार पडलंय. महाकुंभमेळ्यात भाविकांचा ओघ अजूनही सुरू आहे. तर रणजी ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात विदर्भनं धडक दिलीय. छावा चित्रपटातील दृश्यांवरनं गणोजी शिर्केंचे वंशज आक्रमक झाले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज बावीस फेब्रुवारी, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पीएम किसान सन्मान योजनेच्या हफ्त्यासंदर्भातली. पीएम किसान सन्मान योजनेचा पुढचा हफ्ता येत्या सोमवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. बिहारमधल्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा निधी वर्ग केला जाणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. एकोणीसाव्या हफ्त्यापोटी सुमारे बावीस हजार कोटी रुपये जारी केले जातील असंही त्यांनी सांगितलंय. चोवीस फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला पंतप्रधान मोदी, बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान, मुख्यमंत्री नितीश कुमार आणि इतर मंत्री उपस्थित राहणार आहेत. तसंच देशभरातील सातशे एकतीस कृषी विज्ञान केंद्रांमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला जाणार असल्याचं शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण कॉमन सर्व्हिस सेंटर्सवरही केलं जाणार आहे. पीएम किसान योजना दोन हजार एकोणवीस मध्ये सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना तीन हफ्त्यांमध्ये दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. दर चार महिन्यांनी त्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपयांचा हफ्ता हस्तांतरित केला जातो. पूर्वी नऊ पूर्णांक साठ कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत होता, मात्र आता लाभार्थ्यांची संख्या नऊ पूर्णांक आठ शून्य कोटी इतकी झाली आहे. या लाभार्थ्यांना सोमवारी निधी वितरित केला जाणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात एस टी महामंडळाच्या तोट्यासंदर्भातली. राज्य परिवहन मंडळाच्या बस तिकीट दरात महिलांना पन्नास टक्के सवलत दिली जाते. तसंच पंच्याहत्तर वर्षांवरल्या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा मोफत प्रवास दिला जातोय. या सवलतींमुळे बस सेवा दरवर्षी तीन कोटी रुपयांनी तोट्यात जाते अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. तसंच सगळ्यांनाच अशा सवलती दिल्या तर यापुढे बस सेवा चालवणं कठीण होईल असंही त्यांनी म्हटलंय.
धाराशिव इथं आयोजित एका कार्यक्रमात बोलत असताना त्यांनी या संदर्भात माहिती दिली. यावेळी बोलताना प्रताप सरनाईक म्हणाले आहेत की एसटीच्या सेवेत आणखी कुणाला सवलती देणं शक्य नाहीये. परिवहन महामंडळ सध्या कोणत्याही सवलतींच्या मागणीचा विचार करू शकत नाही. सध्या सुरू असलेल्या विविध सवलतींमुळे एसटी सेवा तोट्यात आहे. एसटी सेवेला दररोज तीन कोटी रुपयांचा तोटा होतोय. एसटीची सेवा ही तळागाळातल्या घटकांपर्यंत पोहोचते. एसटी प्रवर्ग तिथे एसटी ही आपली संकल्पना आहे. गाव खेड्यापाड्यांमध्ये, डोंगर दऱ्यांमध्ये राहतोय. या ठिकाणी एसटी सेवा पोचलीच पाहिजे, त्या दृष्टीनंच प्रयत्न सुरू आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात मुंबईतल्या मैदानांच्या धोरणासंदर्भातली. मुंबईतल्या ओव्हल, आझाद आणि क्रॉस मैदानातल्या भूखंडांच्या भाडेपट्टा कराराचं नूतनीकरण करावं, त्यासाठी महसूल, क्रीडा आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं एकत्र येऊन सर्वसमावेशक धोरण तयार करावं असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. याबरोबरच कोणत्याही परिस्थितीत खेळांची मैदानं केवळ खेळांसाठीच वापरावी अशी सूचना सुद्धा त्यांनी केली आहे. मुंबईतल्या आझाद, क्रॉस आणि ओव्हल मैदानाच्या भाडेपट्टा कराराच्या नूतनीकरणासंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी हे निर्देश दिले आहेत. यावेळी अजित पवार म्हणाले आहेत की मुंबईतील आझाद, ओव्हल आणि क्रॉस ही मैदानं महत्त्वाची मैदानं आहेत. या मैदानांवर हजारो क्रीडापटू रोज विविध क्लबच्या माध्यमातून खेळाचा सराव करतात. या तीनही मैदानांची मालकी महसूल विभागाकडे आहे आणि क्रीडा विभागामार्फत ती विविध क्लबला भाडेपट्टा करारानं देण्यात येते. मात्र सध्या या क्लबचा भाडेपट्टा करार संपला आहे आणि तो पुन्हा करण्यासाठी महसूल विभाग, क्रीडा विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी एकत्र येऊन समावेशक धोरण तयार करण्याची गरज आहे. नव्यानं तयार करण्यात येणारं हे धोरण मंजुरीसाठी मंत्रिमंडळासमोर ठेवून त्याला अंतिम स्वरूप देण्यात येईल. याशिवाय या मैदानांवर खेळाडूंसाठी स्वच्छतागृह आणि चेंजिंग रूम्स उभारण्याच्या सूचना सुद्धा अजित पवारांनी दिल्या आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे दिल्लीत सुरू झालेल्या मराठी साहित्य संमेलनाची. शुक्रवारी अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात झाली आहे. विज्ञान भवनात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या साहित्य संमेलनाचं उद्घाटन पार पडलं. यावेळी संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार, प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर उपस्थित होत्या. तत्पूर्वी निघालेली ग्रंथदिंडी आणि चित्ररथ आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. मराठी असे आमुची मायबोली या संकल्पनेवर आधारित हा चित्ररथ मराठी भाषेच्या वैभवाचं दर्शन घडवत होता.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात महाकुंभ मेळ्यासंदर्भातली. प्रयागराजमध्ये सुरू असलेला महाकुंभ मेळा आता शेवटच्या टप्प्यात आहे. मात्र या ठिकाणी भाविकांचा ओघ अद्यापही सुरू आहे. चाळीसाव्या दिवशी जवळपास चौऱ्याऐंशी पूर्णांक एक्केचाळीस लाख भाविकांनी संगमात स्नान केलंय. तर आतापर्यंत एकूण अठ्ठावन्न पूर्णांक सत्याऐंशी कोटी भाविकांनी स्नान केलंय. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी महाकुंभशी संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतली. कुंभमेळ्याचा शेवटचा टप्पा सुरू झालाय, त्यामुळे भाविकांची संख्या कमी न होता वाढतच चालली आहे. त्यामुळे व्यवस्थेत कोणत्याही त्रुटी ठेवू नका असे निर्देश त्यांनी दिले आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात रणजी ट्रॉफी स्पर्धेची. रणजी ट्रॉफी स्पर्धेत विदर्भानं अंतिम फेरीत धडक मारली आहे. त्यांनी मुंबईचा ऐंशी धावांनी पराभव केलाय. विदर्भानं मुंबईला विजयासाठी चारशे सहा धावांचं आव्हान दिलं होतं, मात्र मुंबईच्या संघाला केवळ तीनशे पंचवीस धावाच करता आल्या. मुंबईसाठी शार्दूल ठाकूरनं सर्वाधिक सहासष्ट धावांची खेळी केली, तर विदर्भासाठी दानिश मालेवार यानं एकोणऐंशी तर ध्रुव शौरे यांनी चौऱ्याहत्तर धावांचं योगदान दिलं. मुंबईकडनं शिवम दुबे यानं सर्वाधिक पाच विकेट्स घेतल्या. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातनं. छावा चित्रपट हा इतिहासाची तोडमोड करून प्रदर्शित करण्यात आल्याचा आरोप गणोजी शिर्केंचे वंशज दीपक राजे शिर्के यांनी केलाय. कोणताही ऐतिहासिक संदर्भ किंवा पुरावा नसताना दिग्दर्शकांनी आमच्या कुटुंबाची बदनामी करण्याचा प्रयत्न केलाय असंही ते म्हणाले. या चित्रपटात गणोजी शिर्के यांना जाणीवपूर्वक फितूर दाखवण्यात आलं असून चित्रपटातून ती दृश्य वगळावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. अन्यथा राज्यभर आंदोलन करू असा इशारा दीपक राजे शिर्के यांनी दिलाय. या आरोपांवर आता चित्रपटाचे दिग्दर्शक काय भूमिका घेतायत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Shubham Banu Bakode.